जनतेच्या ठेवा वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा सत्ताधारी विरोधी विरोधी पक्ष असल्याचा वारा

तुम्ही केलेल्या कामांसाठी आम्ही बोलायचं पण नाही संविधानानं हक्क दिला ना आम्हाला मी तुम्हाला विनंती करतो की आजचे सुद्धा तुम्ही फोटोग्राफ काढा रस्त्याची मला पट्टी फक्त मुख्यमंत्री येणार म्हणून चालल्या कुठली पद्धत आहे का माझी एका पण तालुक्यातल्या कामावरती बोलत आहे का पूर्णत्वाचा पूर्ण फलक पूर्ण होते की अंदाजपत्रकाचा एक तरी बोलणार का दाखवा काय विचारतात काय बोलतो तुकाच नाही एवढं उत्तर द्या ना पालकमंत्री तुम्ही तुम्ही मोठे मला उत्तर द्या मला आमच्या अपेक्षा आहे तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय ना बोला आमच्या बरोबर भीत काय मला आम्हाला हे असताना बोला पीक आलं नाही मुळात पाटण तालुक्यातील ह्या घाणीवड्या वाचल्यामुळे सर्वसामान्य जनतेला त्रास होतो पूर्णपणे आमचं काय वैयक्तिक हरषत मागणी नाही तालुक्यातल्या सगळ्या लोकांची मागणी मागणीपर्यंत घेऊन यायला लागलोय विचारायचं नाही चुकलं काय आमचं एवढं दडोपशाही करायचं कारण काय लोकशाहीनं सगळ्यांनी बघितलं ना आमच्या तालुक्यानं श्रीनास पाटील बघितले राज्यपाल झालेले आमच्या तालुक्यानं पृथ्वीराज चव्हाण बघितले मुख्यमंत्री झालेले आमच्या तालुक्यानं लोकनेते बघितले मोठे झालेले आमच्या तालुक्यानं विक्रम पाटणकर दादा बघितले मोठे झालेले अशी पद्धत होती का कधी होती का कधी काय बोल आई पालकमंत्री मग तुम्हाला विचारत नाही का आम्ही तुम्ही उत्तर द्या मी बोला ना आमच्या बरोबर उपोषणाला मनसे बसली तुम्ही समोर निघून जाता तुम्ही बघत नाही लोकांना काय वाईट का काय चाललंय काय दादुयामध्ये आमचे सरळ सोपे साधे प्रश्न आहेत निवेदन देत होतो पुरावे देत होतो चौकशी करा सत्य आलं समोर ठीक आहे चुकीचा असला बुसई टोकाय भेटायला का आम्हाला तयार आहे ना आम्ही बाळासाहेबांची शिवसेने काय खोटं बोलणार नाही पुरवणीशी बोलणार पण मग तुम्ही जर विचारा तर घेणार नाही ही काय पद्धत आहे पण सांगा आमचा मोर्चा आमचं स्पष्ट म्हणणं आहे पोलीस प्रशासन आमचा हातबल आहे मला त्यांची हतबलता दिसत्या त्यांची काही चूक नाही आमचा त्यांच्याबद्दल रोष नाही आम्हाला माहित आहे पण हे मागणं याचं दमदटी अरेराव्या करायच्या हो हाओल्हा करायचा ही काय पद्धत आहे तुम्ही गेलं नव्हतं का मागच्या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही काय काय केलं होतं तुम्ही प्रश्न विचारले नव्हते तुम्ही मोर्चे काढले नव्हते मग आता अधिकार म्हणणं मोर्चे काढले बिघडले काय तुम्ही सांगा ना आम्हाला तुम्ही एकदा समोर समोर बसा ना मग मगाचे देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब परवा या रस्त्यावर न गेले त्यांनी ट्वीट केलं तर रस्त्याचं मग देशाचे नेते आहेत ते जर त्यांनी प्रश्न विचारले म्हणजे कुणीच काही बोलायचं नाही का काय प्रकार चाललाय हा आता आम्ही मोर्चा जर संवेधानिक पद्धतीनं परमिशन घेऊन डिपार्टमेंटची त्यांच्या सहकार्यानं तर आम्ही आमच्या शा, शांततेच्या मोर्चा तुम्ही जर मागणं उरला फलक खाली घ्या माईक तोडला गाडीचा मग आम्ही उद्या त्यात उतरलो तर आम्हाला तालुक्याचं वातावरण वात खराब करायचं नाही आता थांबवलं कशाला मोर्चा तुमच्या आमच्या गाड्या लोकांच्या अडवल्या ले गेल्यात माग दोन्ही साईडने ट्रॅफिक बंद आहे ही एवढी दिसतात ही दोन चार गावातील लोक आहेत प्रचंड मोठ्या संख्येने लोक आली होती त्यांच्या हु हल्ल्या लोक पांगली तालुक्यातून किती लोक आलेत तुमचे तालुक्यात कमीत कमी दोन हजार लोक शिवसैनिक आणि सगळ्या सगळ्या जाती जमातीच्या लोक साठी आलेत दोन हजारच्या आसपास लोकांचं नियोजन आमचं होतं आम्ही ते तसं पोलीस प्रशासन लेखी कळवलं होतं की एवढे एवढी आमची लोक येणार लो म्हणून आता हे गडबड झाल्यानंतर तिकडे मागा मोर्चा आढळला गेला ट्रॅफिक आढळलं गेलं इकडं ट्रॅफिक आढळलं गेलं कशासाठी चाललंय आम्ही जे विचारतो त्याची उत्तर द्या खरं खोटं काय ते ठरवलं ना प्रशासन एका सुद्धा अधिकार एका सुद्धा अधिकाऱ्याच्या ढेंगात दम राहिला नाही की तिथं जायचं आणि कामाची क्वालिटी कंट्रोल करायची का नाही करत कोण <laughs> तुम्हाला नाही म्हटलंय उद्या सीएम साहेब येणार म्हणून तुम्ही सगळी मलमपट्टी करायला लागलाय त्यांना सुद्धा हे फोटो पाठवा आज व्हिडिओ पाठवा घे तालुक्यात चाललंय इथं डांबर टाकायचं तिथं हे करायचं आमचाच पैसा आहे ना आमचाच पैसा आहे ना बरोबर मग आम्ही जात पक्षपिक्षा काय बघत नाही तुम्ही आम्ही तुम्हाला पण चांगलं म्हणायचो आम्हीच निवडून दिलेलं आहे आम्ही शिवसैनिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे तुमचं काम चांगलं होतं पण निवडून दिलेलं आहे पालकमंत्री या जिल्ह्याला मध्ये लागून ला गेले ना सगळेच होते मोठे मोठे नाव ना होऊन गेली तालुक्यातले होऊन गेले कधी आम्ही सत्तेचं इतकं हुक्कू बघितलं नाही कोणतं मोडणार तर आम्ही अजिबात नाही तुमच्या माध्यमातून सांगतो आम्ही बाळासाहेबांची शिवसैनिक आहे आम्ही आम्ही मोडणार पण आम्ही वाकणार नाही तुम्ही काही करा हर्षा विषय आमच्या तालुक्यातली काम आहेत कुणाचं वैयक्तिक ह्यात एकाही शिवसैनिकाचं दाखवा स्वतःची चटणी बाकरी खाऊन आलेला शिवसैनिक आहे कोणी याच्या ये येतात कोणी सत्तेच्या लालसेपोटी नाही उद्या काय मिळेल म्हणून नाही काय नाही साधारण सोपा प्रश्न होता की रस्त्याचे कामं निकृष्ट झालेत तालुक्यात झालेला शंभर टक्के रस्ता त्यातले नव्वद टक्के कामं निकृष्ट आहेत असा आमचा आरोप आहे खोटा असेल सिद्ध करा आम्ही जाहीर असंच उभं राहून जाहीर स्टेजवरती माफी मागणार तेवढं मोठं मन पण आमचं बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं आहे आणि बाळासाहेबांचे विचारणं घडलो असलो तरी आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा संयमी शिवसैनिक आहे म्हणून हे तुम्हाला सगळं संयमानं दिसते नाही ते एका मिनिटात उलट फिरला असतो की नाही आम्हाला पण कालवा करता येतो आम्हाला कालवा करायचा नाही आम्हाला प्रशासनाला सहकार्य करायचं आहे जी आले त्यांना सुद्धा आमचा विचार नाही तुम्ही केलेली कामं असतील तुमच्या नेतृत्वामध्ये झाली कामं असतील तुम्ही त्या उत्तर द्या ना आपण वन टू वन बोलू ना हे असं करून काय नाही बा थोड्या पंधरा दिवसात आचारसंहिता लागल्यानंतर जनता समोर येणारच आहे सगळ्या जनतेच्या पटलावर जाणार आहे पण ही परिस्थिती ही जर सत्तेची पद्धत असेल तर पुन्हा ही सत्ता दिसणार नाही तालुक्यात एवढं पण तुम्हाला या माध्यमातून सांगतो